राज्याच्या राजकारणाचा आगामी काळ हा महापालिका निवडणुकांचा आहे. राज्यातील प्रमुख शहरांमधील महापालिकेवर आपला झेंडा फडकवण्यासाठी प्रत्येक पक्ष जोरदार तयारी करतोय. अशा देशाची आर्थिक राजधानी असलेल्या मुंबईच्या पालिकेवर आपला झेंडा फडकवण्यासाठी भाजप प्रयत्न करत आहे. तर मुंबईच्या शेजारील शहरात म्हणजेच ठाण्यात भाजप की शिवसेना असा वाद रंगल्याचं पाहायला मिळत आहे. त्याचं कारण असं की नवी मुंबईत विधानसभा निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर भाजप आमदार आणि राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी आपला मोर्चा ठाण्यात वळवलाय. ठाण्याच्या पालिकेवर भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी प्रयत्न करताना ते दिसतात. पण वर्षानुवर्षे शिवसेनेची सत्ता असलेल्या ठाणे शहरात शिंदेंचा दरारा आहे. अशात हा शिंदेंचा दरारा कमी करून आपली ताकद वाढवण्यात नाईक अग्रेसर असल्याचं पाहायला मिळतंय. त्या पार्श्वभूमीवर सातत्याने ठाणे शहराच्या राजकारणात आपल्याला शिंदे विरुद्ध नाईक अशी लढाई पाहायला मिळते. विशेष म्हणजे ठाण्यात सत्ता आणायची असेल तर रावणाच्या अहंकाराचं दहन करावंच लागेल असं वादग्रस्त वक्तव्य करत त्यांनी अप्रत्यक्षपणे शिंदेंवर निशाणा साधलाय. तर जाणून घेऊयात नेमका शिंदे आणि नाईक यांच्यातील वाद काय. नमस्कार, मी वैभव पाटील, तुम्ही पाहताय माय महानगर लाईव्ह. राजकारणातील पारंपरिक शत्रू अशी गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांची ओळख. हे दोन्ही नेते सध्या राज्याच्या सत्तेच्या बाकावर बसलेत, म्हणजेच महायुती सरकारमध्ये आहेत. नवी मुंबईमध्ये भाजपला एक हाती सत्ता मिळवून दिल्यानंतर आता राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यातही पक्षवाढीसाठी कंबर कसली आहे. एका बैठकीत नाईकांनी ठाणे महानगरपालिका निवडणुकीचे रणशिंग फुंकले असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बालेकिल्ल्यातच त्यांना अप्रत्यक्षपणे डिवचलंय. काही दिवसांपूर्वी अशाच प्रकारचा टोला त्यांनी शिंदेंना लगावला होता. त्यानुसार प्रत्येकाला लॉटरी लागत नाही, परंतु शिंदे यांना लॉटरी लागली, ते मुख्यमंत्री झाले, त्यांचा आनंद आहे, पण कमावलेलं टिकवता आलं पाहिजे. किती कमावलं, कसं कमावलं, पण कसं टिकवलं हेच जनसामान्यांच्या ध्यानात राहतं, असा चिमटा नाईकांनी शिंदेंना काढला. मुळात नाईकांच्या याच विधानानंतर महायुतीत वादाची ठिणगी पडली आणि ठाण्यातील दोन पारंपरिक शत्रू आमनेसामने आले. लॉटरीचा वाद सुरू असतानाच नाईक थांबले नाही, तर त्यांनी रावणाची उपमा देत पुन्हा एकदा अप्रत्यक्षपणे शिंदेंना डिवचण्याचा प्रयत्न केला. त्यानुसार जर ठाण्यात सत्ता आणायची असेल तर रावणाच्या अहंकाराचं दहन करावं लागेल असं म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांना रावणाच्या अहंकाराचं दहन करण्यास तयार आहात का असा सवालही विचारला. याचा अर्थ काय, तर शिंदेंच्या बालेकिल्ल्यात त्यांनाच शमवण्याचा प्रयत्न करणे असा. पण आता प्रश्न येतो की एकाच सरकारमध्ये असून ठाण्याच्या राजकारणात मुळात शिंदेंविरुद्ध नाईक सातत्याने वादग्रस्त विधान का करतायत? दरम्यान महायुती सत्तेत आल्यापासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि वनमंत्री गणेश नाईक यांच्यामध्ये वाद असल्याचं समोर येत आहे. आता या वादाचा पुढचा अंक नवी मुंबईच्या प्रभाग रचनेमुळे समोर आला. नवी मुंबई महापालिकेची प्रभाग रचना जाहीर करण्यात आली. या प्रभाग रचनेवर ठाण्याचा प्रभाव असल्याचा आरोप गणेश नाईक समर्थकांनी केला. शिवाय प्रभाग रचना नियमाला धरून नसल्याचा गणेश नाईक समर्थकांचं म्हणणं आहे. त्यावर एका बैठकीत हा डाव आपल्याला माहिती आहे, तो मी उधळून लावेल असं थेट आव्हान गणेश नाईकांनी एकनाथ शिंदेंना दिलं आहे.
शिवाय मी एकोणीसशे नव्वदला आमदार झालो. ठाण्यात सर्वात जास्त सिनियर म्हणजे चार वेळा झालेला मंत्री मी एकटाच आहे. समाजाने ते घडवलंय. स्पर्धा ही सकारात्मक आणि गुणात्मक असली पाहिजे, द्वेषाची स्पर्धा असता कामा नये, असं उघडपणे म्हणत नाईकांनी एकनाथ शिंदेंना डिवचलं होतं. पण हे ठाणे शहर आहे, त्यात शिंदे आणि नाईक हे पारंपरिक शत्रू. त्यामुळे नाईकांच्या या वक्तव्यानंतर शिवसेनेकडूनही तिखट पलटवार त्यांच्यावर करण्यात आला होता. त्यानुसार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाण्यात काही प्रॉब्लेम नाही, नवी मुंबईत लक्ष द्या अशा सूचना पदाधिकाऱ्यांना दिल्या होत्या. नवी मुंबईत निवडणुकीआधीच नगरसेवकांचा आकडा त्रेपन्नच्या पुढे गेलाय. येत्या दिवसात येत्या काही दिवसात हा आकडा आणखी पुढे जाणार असल्याने महापालिका निवडणुकीत भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करत शिंदेंनी नाईकांना आव्हान दिलं. दरम्यान आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर गणेश नाईक यांनी शिंदेंच्या बालेकिल्ल्यात जनता दरबार घेण्यास सुरुवात केली आहे. अशात भाजपचे नाईक आणि शिवसेनेचे शिंदे यांच्यासाठी ठाणे महत्त्वाचं काय ते आपण जाणून घेऊयात. ठाणे शहर हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला. ठाणे जिल्ह्यात सहा महानगरपालिका आहेत. त्यातील सहापैकी चार महानगरपालिकांवर शिंदेंच्या शिवसेनेचं वर्चस्व आहे, तर केवळ दोन महापालिकांवर भाजपची सत्ता आहे. या वादामागे ठाण्यावरील वर्चस्वाची लढाई आहे. भाजपकडून शिंदेंची बार्गेनिंग पॉवर कमी करण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यानुसार शिंदेंच्या ताब्यातील पालिका भाजपनं जिंकल्या तर त्यांची जागा वाटपाची नाही तर सरकारमध्येही बार्गेनिंग पॉवर कमी होऊ शकते. दरम्यान ही झाली सध्याच्या ठाण्याच्या राजकारणातील परिस्थिती. आता सविस्तर जाणून घेऊयात नेमका शिंदे आणि नाईकांमध्ये वाद कधीपासून सुरू झालाय. खरं तर गणेश नाईक म्हणजे एकेकाळचे ठाणे जिल्ह्याचे सम्राट होते. कोणत्याही पक्षात त्यांनी प्रवेश केला तरी ठाणे आणि नवी मुंबईचं राजकारण त्यांच्या भोवती फिरत होतं. पण गणेश नाईकांच्या याच वर्चस्वाला एकनाथ शिंदे यांनी मागच्या दहा वर्षात पद्धतशीरपणे आळा घातला. शिंदेंच्या खेळीमुळे नाईकांच्या साम्राज्याला उतरती कळा लागली. पण नाईक आणि शिंदे हे दोघेही शिवसेनेचे होते. नाईक हे शिंदेंना बरेच सिनियर आहेत. म्हणजे शिंदे ज्यावेळी पहिल्यांदा आमदार झाले त्यावेळी गणेश नाईक हे दोन वेळेस आमदार आणि एक वेळेस मंत्री राहिले होते. महत्त्वाचं म्हणजे ठाण्याचे जिल्हा प्रमुखपद हे गणेश नाईक यांच्याकडे होतं. परंतु शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी ठाण्याचे जिल्हा प्रमुखपद हे नाईकांकडून काढून घेत सध्याचे एकनाथ शिंदे यांचे गुरु असलेल्या दिवंगत आनंद दिघे यांच्याकडे दिलं. त्यामुळे प्रश्न उपस्थित झाला की ठाण्यामध्ये वर्चस्व कोणाचं, नाईकांचं की दिघेंचं? अशा नाराजीतून कालांतराने शिवसेना सोडत राष्ट्रवादीत प्रवेश केला तो गणेश नाईकांनी. त्यावेळी नाईक पुन्हा मंत्री झाले. त्यांचा एक मुलगा आमदार आणि दुसरा मुलगा खासदार झाला होता. महापालिकेवरही त्यांचंच वर्चस्व होतं. थोडक्यात काय तर सर्व सत्ता नाईकांनी आपल्याकडे घेतली होती.
पण दोन हजार चौदा साली मंदा म्हात्रे यांनी गणेश नाईकांचा पराभव केला. त्याच काळात एकनाथ शिंदे मंत्री झाले आणि ठाण्याचे पालकमंत्रीही झाले. तेव्हापासूनच शिंदेंनी ठाणे, नवी मुंबईतील नाईकांचं राजकीय वर्चस्व कमी करण्यास सुरुवात केली. तेव्हापासून ते आजपर्यंत एकनाथ शिंदे ठाण्याचे प्रमुख राहिले आहेत. त्यात CIDCO, M M R D A आणि नवी मुंबई महानगरपालिका यावर एकेकाळी नाईकांचं वर्चस्व होतं, पण मागील दहा वर्षात त्यावर एकनाथ शिंदे राज्य करू लागले आहेत. नाईक समर्थकांना फोडण्यामध्ये शिंदेंचाच वाटा असल्याचं बोललं जातं. पण आता हे पारंपरिक शत्रू महायुतीच्या माध्यमातून सरकारमध्ये बसले आहेत. पुन्हा एकदा निवडून आल्यानंतर नाईकांनी शिंदेंची कोंडी करण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी शिंदेंच्या बालेकिल्ल्यात जनता दरबार घेण्यास सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे आगामी महानगरपालिका निवडणुकीत ठाण्यात कमळ फुलणार असं त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे आता सत्तेचा भाग असले तरी हे दोन शत्रू ठाणे महानगरपालिकेसाठी कशी लढाई लढतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अशा जनता दरबारातून गणेश नाईकांनी केलेल्या वक्तव्यानंतर आता विरोधकांनी त्यांचा फायदा उचलण्यास सुरुवात केली आहे. असं असलं तरी आगामी महापालिका निवडणुकीत ठाण्याच्या राजकारणात नेमकं काय घडतं, तसंच भाजप आणि नाईकांकडून शिंदेंची कोंडी करून त्यांचं ठाण्यातील वर्चस्व कमी करत भाजपची सत्ता आणण्यात यशस्वी होतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हे झालं ठाण्याचं राजकारण, परंतु तुम्हाला याच ठाण्याच्या राजकारणाबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय बातम्या पाहण्यासाठी तुम्ही माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.